नमस्कार. आता महिपत आणि साक्षीला दामिनी देशमुख ही भेटायला आलेली असते. आता दामिनी देशमुख साक्षीला म्हणते, कसं आहे ना, जो आपला वकील असतो त्या वकिलापासून काहीही लपवून ठेवायचं नसतं. आता मी तुझी नवीन वकील आहे, त्यामुळे तू अजूनपर्यंत कोर्टात काय काय खोटं बोलली आहेस, काय काय खोटे पुरावे सादर केले आहेस ना, ते सगळं मला सांग. वकिलापासून काही लपवायचं नसतं. तेव्हा लगेच आता साक्षी घाबरते आणि महिपतसुद्धा. महिपत आणि साक्षी एकमेकांकडे बघत राहतात आणि दोघंही मनात विचार करतात, या बाईला आता काय सांगायचं, काय बोललो आम्ही खोटं, काय खोटे पुरावे सादर केले, यापेक्षा आम्ही खोट्याला खरं करायला निघालोय, आमची बाजूच खोट्याची आहे, आम्ही पहिल्यापासूनच कोर्टात खोटं बोलत आलोय आणि पहिल्यापासूनच कोर्टात खोटे पुरावे सादर करत आलो आहोत, या बाईला आता किती किती आणि काय काय सांगायचं, असंही दोघांना टेन्शन आलेलं असतं. दामिनी देशमुख चिडते आणि साक्षीवर ओरडते आणि म्हणते, बोल, शांत का बसलीस, बोल, तू किती पुरावे कोर्टात खोटे सादर केले आहेस आणि काय काय खोटं बोलली आहे. आता साक्षी गप्प आणि महिपत बोलतो. तेव्हा दामिनी देशमुख म्हणते, तुम्हाला सांगितलंय बोलायला, मी तिला सांगते, ती अशील आहे माझी, अशिलानेच बोलावं. आता साक्षी बोलू लागते. आता साक्षी बोलताना साक्षी 2-3 गोष्टी ज्या खोटं बोलल्या आहेत ते सांगते आणि 2-3 खोटे पुरावे सादर केले आहेत ते सांगते. तेव्हा लगेच दामिनी देशमुख म्हणते, तुम्हाला खोटं बोलायची आणि खोटे पुरावे सादर करण्याची काय गरज होती, असं नाही करायला पाहिजे होतं तुम्ही. तुमची केस जरा क्रिटिकल आहे तरी पण मी ट्राय करते. समोर रविराज किल्लेदारचा शिष्य अर्जुन सुभेदार आहे. महिपत म्हणतो, मॅडम मी तुम्हाला बोललो आहे, काही करा पण माझ्या मुलीला निर्दोष सोडवा. तेव्हा दामिनी देशमुख म्हणते, 10-10 वेळा मला त्याचा ते बोलून दाखवू नका, मला काय करायचं आहे हे मला चांगलंच माहीत आहे. आता इकडे दामिनी देशमुख अर्जुनला नोटीस पाठवते. इथे घरात नोटीस आलेली बघून विमल ती नोटीस घेऊन अर्जुनला आणून देते. अर्जुन ती नोटीस उघडून बघतो तर त्यामध्ये दामिनी देशमुखने उद्या कोर्टात भेटण्यासाठी सांगितलेलं असतं. आता उद्या कोर्टात सुनावणी असते. आता अर्जुन आणि सायली परत त्या केसचा विचार करतात, अभ्यास करत असतात. आता दुसऱ्या दिवशी कोर्टात सर्वजण येतात आणि कोर्टात आल्या आल्या अर्जुन दामिनी देशमुखकडे बघतो. दामिनी देशमुखच्या तोंडावर जो माज आणि कॉन्फिडन्स असतो ना, ते बघून अर्जुनला जरा हसूच येतं. अर्जुन मनात म्हणतो, कितीही माज दाखव, कितीही कॉन्फिडन्स कर, कारण तू ज्यांच्या बाजूने लढतेस ना त्यांची बाजूच मुळात खोट्याची आहे, त्यामुळे ते कधीही जिंकू शकत नाही. तू कितीही खोट्याला खरं करायला गेलीस ना तरी ते होऊच शकत नाही, कारण सत्याचा नेहमी विजय होतो, न्यायदेवता ही नेहमी सत्याच्या बाजूने असते, असं अर्जुन मनात म्हणत असतो.
आता दामिनी देशमुख सुनावणीला सुरुवात करते आणि ती बोलत असते, तेव्हा अर्जुन मध्ये मध्ये ऑब्जेक्शन घेतो. आता अर्जुनची वेळ येते बोलण्याची, तेव्हा अर्जुन खूप सारे पुरावे दाखवतो. आता ते सगळे पुरावे बघून दामिनी देशमुखच्या आणि महिपत आणि साक्षीच्या पायाखालची जमीन सरकते. असे पुरावे जे अजूनपर्यंत कोर्टात कधीच सादर झालेले नसतात. आता ते पुरावे बघून सुद्धा जज साहेबांना धक्का बसतो की काय हे पुरावे एवढे की जे साक्षीलाच दोषी ठरवू शकतात असे पुरावे. आता मात्र दामिनी देशमुख हादरते. ती मनात म्हणते, याला एवढे पुरावे भेटले कुठून? आता कोर्टामध्ये अर्जुनने दामिनी देशमुखला चांगलीच फाट्यावर मारलेली आहे, तिची बोलतीच बंद केलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.